जय जवान जय किसान. ओल दुष्काळानं एका शेतकऱ्याची बळी घेतली. कन्नड तालुका पेशोर या गावात एका शेतकऱ्यानं गळ्याले फास लावून आत्महत्या केली. सरकारच्या निर्दयी आणि निष्क्रियमुळे या राज्यात पुन्हा शेतकऱ्याला ओल दुष्काळ आत्महत्या करावा लागली. आपल्या शेतीत मक्का पाहण्यासाठी गेले, मक्का पाहिला तर आलेल्या शेतीतला मक्का या पाण्याने उद्ध्वस्त झाला. जो मक्का शेतीतून उगवला त्या मक्याला कोंब फुटले हे पाहून या शेतकऱ्यानं आपल्या राहत्या शेतीच्या ठिकाणी झाडाले दोर बांधून फास घेऊन आत्महत्या केली. सरकार किती शेतकऱ्याची आत्महत्या घेणार? किती शेतकऱ्याची आत्महत्या सरकार आणखी वाट पाहणार? ओलं दुष्काळ जाहीर कधी करणार? शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळणार? अरे लाज वाटू द्या जराशी. अरे शेतकऱ्याच्या आत्महत्या दिवसा ढवळ होत आहे, पण तरी सुद्धा शेतकऱ्याला अरे अतिवृष्टी जाहीर होत नाही, शेतकऱ्याचं या ठिकाणी सातबारा कोरा होत नाही, फक्त आश्वासन दिले जाते. शेतकरी मात्र आत्महत्या करून मातीत या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर आहे, तरी या सरकारला लाज वाटत नाही. सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकऱ्याला आत्महत्या करावा लागलाय. अतिवृष्टीचा हा पहिला बळी आहे आणि मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगरमधला हा कन्नड तालुक्यातला शेतकरी आत्महत्या करून जीवन संपवलं. त्याच्या मागं मोठा परिवार आहे. अरे पैसे कसे देणार पेरणीचे, बी बियाणाचे आणि उसने पासने घेऊन पैसे कसे परत देणार या चिंतेमुळे या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या आणि गळ्याला फास लावून आपलं जीवन संपवून टाकलं. सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे या घटनेचा मी निषेध करतो, सरकारचा धिक्कार करतो, राज्य सरकारला मागणी करतो की शेतकऱ्याची आत्महत्येची वाट पाहू नका, शेतकऱ्याला अतिवृष्टी जाहीर करून नुकसान भरपाई द्या, हे मागणी करतो. राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही आवाहन करतो की तात्काळ नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याला अतिवृष्टी जाहीर करा. जय जवान, जय किसान. बळीराजा, तू घेऊ नको फाशी, जग राहील तुझ्या बिना उपाशी, जग राहील तुझ्या बिना उपाशी.